श्री swamisamrth. मित्रमैत्रिणींनो, वास्तुशी संबंधित या 5 उपायांनी घरात येते समृद्धी, आर्थिक समस्याही दूर होतात. कोणते आहेत ते 5 उपाय जाणून घेऊया. 1. खोल्यांचा रंग. वास्तुशास्त्रानुसार खोलीच्या पूर्व दिशेला हलका निळा रंग निवडा. उत्तरेला हिरवा, पूर्वेला पांढरा, पश्चिमेला निळा आणि दक्षिणेला लाल रंग निवडावा. असे केल्याने घरात सकारात्मकता ऊर्जा वाढते. 2. जलाशयाची दिशा. वास्तुशास्त्रानुसार पाण्याचा नळ उत्तर ईशान्य दिशेला ठेवा. घराच्या दक्षिण, आग्नेय किंवा नैऋत्य दिशेला पाण्याची टाकी ठेवा. या दिशेला पाण्याची टाकी ठेवल्याने पैसा मिळतो. 3. तिजोरी ठेवण्याची दिशा. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये तिजोरी दक्षिण किंवा नैऋत्य दिशेला ठेवावी. वास्तुशास्त्रानुसार तिजोरीचा दरवाजा उत्तर दिशेला ठेवावा. असे केल्याने धनलाभ होण्याचे योग आहे. 4. घर व्यवस्थित ठेवा. घर नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे. देवी लक्ष्मीचा वास स्वच्छ ठिकाणीच असतो. वास्तुशास्त्रानुसार घराची उत्तर दिशा व्यवस्थित ठेवावी. असे केल्याने घरात धनसंपत्ती वाढते असे म्हणतात. 5. घराचे दरवाजे किंवा खिडक्या. वास्तुशास्त्रानुसार घराचे दरवाजे किंवा खिडक्या स्वच्छ ठेवाव्यात. असे म्हटले जाते की असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते.